नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर दुपारची झोप माझी झालेली आहे आणि मी आत्ता आले किचनमध्ये. आणि मी झोपल्यानंतर माझ्या सुनबाईने म्हणजे विनंतीने सगळं किचन आवरून घेतलेलं, म्हणजे बराच पसारा होता पण तिने बहुतेक सगळं उरकलेलं आहे. तर मी आता इथे लाईट लावते. हां, लाईट लावलेली आहे आणि ती आता बाजारात जाताना तिने मला उठवलं, तर ती गॅसवर इथे दूध ठेवून गेलेली आहे. मला सांगितलं की गॅसवर दूध आहे आणि मला थोडंसं काय करायचं आहे, नूडल्स करायचे आहे. म्हणून तिने नूडल्सची काही पॉकेट इथे काढून ठेवले आणि त्याचं साहित्य कमी पडलं म्हणून ती बाजारामध्ये गेलेली आहे. बाकी सगळं घर अगदी छान आवरलेलं आहे. संध्याकाळ झालेली आहे. समोर तुम्हाला रोडवरचं मी वातावरण दाखवते. आणि मी झोपली असताना आता आज संध्याकाळी आम्हाला जायचं आहे हळदीला, म्हणजे उद्या लग्न आहे माझ्या वहिनीच्या भावाच्या मुलीचं, म्हणजे माझ्या भावजाईच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे आणि हळदीला जायचं आहे. तर इथे मी झोपायच्या आधीच ह्या काही साड्या काढून ठेवल्या होत्या हळदी कलरच्या, त्याच्यातली कुठलीही साडी कोणी नेसू शकतो. म्हणजे 3 साड्या काढल्यात आम्हाला तिघींना, माझ्या मुलीला, माझ्या सुनेला आणि मला. ज्याला जी पटेल तो ती साडी नेसेल. ब्लाऊजांचं कसं आम्ही थोडंसं कमी जास्त ॲडजस्टमेंट करून घेतो, म्हणजे माझी ब्लाउजं त्यांना धरून घालावी लागतात आणि त्यांची ब्लाउजं मला खोलून घालावी लागतात. तर असं घरातली सगळी कामं उरकलेली आहेत तिने आणि ती आता मार्केटमध्ये गेले. बाहेर बघू दे काय चाललं आहे. ते विहाचा खेळ चालला आहे. आणि विहा कशाने खेळते गं विहा, तू कशाने खेळते? बुटामध्ये काय ठेवलं विहा तू? काय बुटामध्ये दाखव. हां, विहाने बुटामध्ये पैसे ठेवलेले आहेत. डेंजर खेळ असतो तिचा, प्रत्येक खेळ डेंजर असतो आणि आपण त्याला हात लावायचा नसतो. मला देणार आहेस का तू पैसे? बा, आधीच नाही बोलून मोकळे झाले ना. आपण जबरदस्ती केली तर सगळे फेकून देईल. देते का? नाही देणार आहे. तर आता मी पुन्हा किचनकडे जाते. दुधाखालचा गॅस कमीच आहे आणि छान असं बाहेरचं वातावरण अगदी मस्त वाटतंय बाहेरचं. आणि आता हा जरा चहा नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर लगेच आम्ही हळदीला जाण्याची तयारी करणार आहोत. आणि संध्याकाळचा स्वयंपाक अजून करायचा आहे, कारण घरातले सगळेच मेंबर काय हळदीला येणार नसतात, त्याच्यामुळे स्वयंपाक हा करावाच लागेल. तर त्याची पण तयारी करायची आहे, पण ते माझ्याकडं नाही आहे, ते विनंती आल्यानंतर पाहिलं जाईल. तर चला आपण भेटूया आता जाताना, मी तयारी करेल तेव्हा. तर इथे नूडल्सची पूर्ण तयारी झालेली आहे. लागणारं साहित्य देखील कट करून ठेवलं आहे.
ताई येणार आहे म्हणून खिडकीमध्ये वाट बघत बसले, कारण ह्याच साईडने ताईची रिक्षा येणार आहे. आणि इकडे विहाची गाणी लागलेली आहे. विहा आणि विहाचे बाबा इथे गाणी ऐकत बसलेत आणि मी इथे ताईची वाट बघत बसलेली आहे, कारण आता रिक्षा येणार आहे. खूप वेळ झाला, मी खिडकीतच इथे उभी आहे, अजून काही रिक्षा आलेली नाही. स्टेशनला उतरल्यानंतर परीला फोन केलेला, ती म्हटली येणार आहे. उतरलो आहे प्लॅटफॉर्मला, पण अजून काही रिक्षा आलेली नाही. ह्या साईडने रिक्षा येणार आहे. ती रिक्षा आली खाली, ती बाई रिक्षा आली खाली, ती बाई आत्तू आली. आपण ही बाई रिक्षा उभी राहिले खाली. अगं ती बघ परी दिदी आली बाहेर, ती बघ. आणि आत्तू पण आली, दादा पण आला, सगळे आले, सगळे आले. आले आले, ये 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 बोलायचं, ये आत्तू ये, दादा ये ये, सगळे आले. कशी रिक्षा आली ना इथे. बाबा येतात खाली, रिक्षावाल्याला थांबव. तर केव्हापासून इथे ताईची वाट बघत बसलोय, ताईला रिक्षाच भेटत नव्हती. हां, आणि हे बघा ही इथे भियाची कशी गडबड चालली त्यांना वर बोलवण्यासाठी. ये बोल दादाला बोल ये. सगळे आले, सगळे आले. या वर या, रिक्षा थांबवा. इकडे विहाला किती आनंद झालाय बघा. आतू आली, कोण आलं, दादा आला, ये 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 बोल. विहाची गडबड चालले, घरात नाही थांबत ती, जिन्यावर गेले. आणि मग दादा आला माझा वर लगेच पळत पळत. ते गेली विहा खाली तिचं काय. आणि नेहमीच असतं का भॉ करणं. हा, घरात येऊ दे बाहेर येऊ दे, त्यांचा भॉ नेहमीचाच असतो. ते बघ कोण कोण आले. अशी मजा यांची असते, नेहमीचा यांचा भॉ असतो हा का. आले सगळे, आले आले. आता आम्ही तयारीला लागणार आणि हळदीला जाणार. आता पाहुण्यांसाठी सगळे नूडल्स वगैरे तयार केलेत विनंतीने. इथे दुधाचा चहा पण तयार झाला आहे आणि आता आम्ही लगेचच तयारीला लागणार आहोत. तर इथे नूडल्सची पूर्ण तयारी झालेली आहे.
खरं तर हळदीच्या कार्यक्रमासाठी सकाळपासून तयारी केलेली आणि ताई पण मुंबईवरून त्यासाठीच आलेली, पण नेटवर्कमुळे आम्हाला पुढचा व्हिडिओ करायला भेटला नाही.
लागणारं साहित्य देखील कट करून ठेवलं आहे.
जेवढा केला तेवढा तुम्हाला दाखवलेला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.